नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे आता श्रावण चालू आहे आणि श्रावणमध्ये आपल्याला हलकं फुलकं काही खायचं असेल तर नक्की हा वरीचा भात किंवा भगर नक्की ट्राय करा. दाणेदार बनतो, खूप सॉफ्ट आणि मस्त लागतो खायलासुद्धा. तर नक्की रेसिपी फॉलो करा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर चला तर जास्त वेळ न घेता आपण भगर करूया. तर या ठिकाणी मी एक वाटी भगर घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता हा जुना भगर आहे मंडळी. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा भगर मिळतो, त्यामुळे आमच्याकडे गावाकडे सुद्धा अशा प्रकारे भगर मिळतो. तर बघा मंडळी, या ठिकाणी लहान आकाराचे मस्त 2 आलू घेतलेले आहे आणि त्याला छान मस्त बारीक बारीक कापून घेतलेला आहे. 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहे, थोडेसे शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला प्रोसेस कोणती करायची आहे, जो आपण भगर घेतलेला आहे तो एका पातेल्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये टाकून घ्या आणि त्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून काढा. कारण की माझ्याकडचा जो भगर आहे मंडळी तो थोडासा जुना आहे, तर त्याला स्वच्छ आपल्याला धुवून असं थोडंसं पांढरंसं करायचं आहे. धुतल्यानंतर नक्की तो स्वच्छ आणि पांढरासुद्धा होतो. तर तुमच्याकडे जर चांगला असेल तर तुम्ही 1 ते 2 पाण्याने धुवा, पण असा जर भगर असेल तर नक्की 3 ते 4 पाण्याने आपल्याला धुवावा लागेल. तर बघा इथे मी संपूर्ण भगर धुवून घेतलेला आहे. यामध्ये मी आता पाणी वगैरे काहीच टाकणार नाही, याला असंच ठेवणार जोपर्यंत आपली दुसरी प्रोसेस होत नाही तोपर्यंत. तर बघा इथे आपण मस्त अशी कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवर. सोबतच आता आपण तेल टाकणार आहे. तर मी इथे एक माप थोडंसं तेल टाकलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी कमी जास्त करू शकता, ते तुमची चॉईस आहे. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये मस्त असे शेंगदाणे थोडेसे तळून घेऊया. कारण की आपण जेव्हा भगरमध्ये शेंगदाणे टाकतो तर ते पाणी टाकल्यानंतर नरम पडतात, त्यामुळे आपल्याला छान असे 10 ते 12 शेंगदाणे मस्त असे खरपूस तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे किंवा तळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. कारण की आपण जेव्हा भगर खातो त्यावेळेस त्यावर टाकणार तुम्ही तर अप्रतिम अशी चव लागते. तर बघा 1 चम्मच इथे जिरे टाकलेला आहे. तुमच्याकडे जर तुम्ही जिरे यूज करत नसाल उपवासासाठी तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. तर या ठिकाणी बघू शकता मंडळी, आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या, तर 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या मी, त्यासुद्धा या ठिकाणी टाकून घेतलेल्या आहे. तुम्ही तिखटसुद्धा तुमचं कमी जास्त करू शकता, म्हणजे हिरवी मिरची जी आहे ते जास्त किंवा कमी टाकू शकता. तर आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे मंडळी आणि त्यानंतर आपण यामध्ये कोणतं साहित्य टाकणार आहे ते सुद्धा दाखवणार आहे. तर या ठिकाणी मी जे बाकीचे शेंगदाणे होते थोडे शेंगदाणे तळून घेतलेले होते आणि जे बाकीचे शेंगदाणे होते ते मी या ठिकाणी थोडेसे खलबत्त्यामध्ये असे कुटून घेतलेले आहेत. या ठिकाणी 2 चम्मच टाकले मी ते आणि 1 चम्मच मीठ टाकलेलं आहे. तर मीठ तुमच्याकडे उपवासाचं असेल तर ते सुद्धा टाकलं तरी चालेल.
तर बघा याला छान असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि होऊ द्यायचा आहे, कारण की शेंगदाणे जे आहे ते आपण कच्चे वापरलेले आहे, त्यामुळे तेलात होऊ देणं खूप आवश्यक आहे. तर बघा जेही आलू होते ते आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि आलू टाकल्यानंतर आता आपल्याला छान मस्त होऊ द्यायचं आहे. तर मंडळी याच ठिकाणी लगेच आपल्याला पाणी टाकायचं नाही, कारण की भगर हा लवकर शिजतो आणि आलू जे आहे ते पाणी टाकल्यानंतर पटकन शिजत नाही किंवा भगर पूर्ण पाणी सोकून घेतो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी आलू शिजून घ्यायचे आहे, जेणे की आपण भगर टाकल्यानंतर फक्त भगरलाच पाणी लागणार आणि आलू तर आपले शिजलेलेच राहणार. तर बघा या ठिकाणी मी मस्त असे आलू आता शिजून घेणार आहे झाकण ठेवून. आता या ठिकाणी मी झाकण ठेवत आहे आणि त्यानंतर 5 ते 6 मिनिट मस्त मी आलूला शिजू दिलेला आहे. जास्त टाईम नाही लागत मंडळी तेलामध्ये आलू व्हायला, त्यामुळे तेलामध्येच होऊ द्या. तुम्ही जर यामध्ये पाणी टाकणार आणि पाणी टाकल्यानंतर तुम्हाला जास्त वेळ लागणार आलू शिजण्यासाठी आणि भगरसुद्धा पूर्ण पाणी सोकून घेणार. तर बघा इथे आपला आलू झालेला आहे मंडळी. त्यानंतर आता आपण ज्या वाटीने भगर घेतलेला आहे त्याच वाटीने आपण या ठिकाणी 2 वाटी पाणी टाकूया. तर पाण्याचं माप हे परफेक्ट आहे मंडळी. तुम्हीसुद्धा भगर करणार तर ज्या वाटीने तुम्ही भगर घेणार त्या वाटीने दुप्पट पाणी घ्यायचं आहे, म्हणजेच की 2 वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर बघा मी इथे 2 वाटी पाणी टाकलेलं आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. थंड पाण्यात आपल्याला भगर बिलकुल टाकायचा नाही आहे, कारण की तुम्ही जर थंड पाण्यात टाकणार तर पूर्ण चिपकून जाणार पूर्ण चिपकून जाणार आणि मोकळा मोकळासुद्धा होणार नाही. तर बघा या ठिकाणी आपला जो भगर आहे तो छान मस्त असा फुगलेला आहे, पाणी नसूनसुद्धा मस्त दिसत आहे. त्यामध्ये पाणी आपण ठेवलेलं नव्हतं, तर त्यामुळे बघा या ठिकाणी मंडळी आपल्याला मस्त उकळी आलेली आहे पाण्याला. आणि त्यानंतर आपल्याला काय काय टाकायचं आहे, पूर्ण भगर यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही पहा, तुम्हाला जवळून दाखवतेच मी, एकदम सुटसुटीत भगर असा तयार होतो मंडळी. नक्की हे रेसिपी ट्राय करा आणि फॉलोसुद्धा करा, कारण की मंडळी मी तुमच्यासाठी अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येत असते याच चॅनलवर. तर नक्की चुटकीला सपोर्ट करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी या ठिकाणी आपण मस्त भगर टाकून घेतलेला आहे. आलू तुम्ही या ठिकाणी कमी जास्त करू शकता. आलूचं प्रमाण हे आमच्याकडे तर आम्ही जास्तच ठेवतो मंडळी आमच्या भागात. तुम्हाला जर आलू जास्त आवडत नसेल तर तुम्ही कमीसुद्धा टाकले तरी चालेल. तर बघा भगर जो आहे तो आपला मस्त असा झालेला आहे, बिलकुलही कढईला चिपकलेला नाही आहे आणि जो भगर आहे मस्त असा सुटसुटीतसुद्धा झालेला आहे. तर मी तुम्हाला चम्मचनीसुद्धा फिरवून दाखवणारच आहे. साईडनी थोडंसं पाणी आहे त्यामुळे मी ते पाणी थोडंसं म्हणजे शिजण्यासाठी राहू दिलेलं आहे, म्हणजे पटकन शिजलं की मी तुम्हाला या ठिकाणी भगर दाखवते. तर बघा किती मस्त भगर आपला तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर तुम्हीसुद्धा ट्राय करा. थंड झाल्यानंतर त्याहीपेक्षा मोकळा होतो हा भगर, ही माझी 100% गॅरंटी आहे मंडळी. कोणताही भगर तुम्ही वापरत असाल तर थंड झाल्यानंतर अजूनच जास्त मस्त असा मोकळा होतो आणि सुटसुटीत होतो. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि असा भगर नक्की ट्राय करून ट्राय करून मला कमेंटमध्ये सांगा. तर हो मंडळी, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चुटकीला सपोर्ट करा. तर बघा, या ठिकाणी आपल्याला झाकण ठेवून अजून मस्त असं ठेवायचं आहे 5 ते 6 मिनिट. आता आपण मस्त प्लेटमध्ये भगरला काढून घेऊया. तर बघा, या ठिकाणी मी प्लेटमध्ये भगर काढत आहे. मस्त छान दिसत आहे आणि खायला तर अप्रतिम असा झालेला होता. मस्त शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, आलू आहे, मिरची आहे आणि सोबतच जिरंसुद्धा आहे. तुम्ही या ठिकाणी साखरसुद्धा टाकू शकता थोडीशी. मीठ टाकतो आपण त्यावेळेसच थोडीशी साखरसुद्धा टाकू शकता. या भगरला आपण दह्यासोबत खाऊ शकतो, जास्त तर दह्यासोबतच खातात, तर दह्यासोबत खाऊ शकतो. अजून तुम्हाला शेंगदाण्याची आमटी बनवायची असेल तर आमटीसोबतसुद्धा आपण याला खाऊ शकतो. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका आणि नक्की ट्रायसुद्धा करा. तर चला मंडळी, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आराम करा, काळजी घ्या आणि माझ्या रेसिपी नक्की बनवून पहा.